बातमी पुण्यातून. पुण्याच्या माळीण परिसरामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. माळीणकडे जाणारा मार्ग बंद झालाय. माळीण परिसरातील 11 गावांचा संपर्क तुटलाय. नागरिकांनी धोकादायक पाण्यातूनच प्रवास करू नये असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. ही दृश्य आपण पाहतोय. माळीण परिसरातील गावांचा संपर्क तुटलाय. मुसळधार पाऊस झालेला आहे, त्यामुळे इथल्या नदी नाल्यांना पूर आलाय. पुलावरून पाणी जात आहे, त्यामुळे या गावांचा संपर्क तुटलाय. तर याच माळीण गावामध्ये काही वर्षांपूर्वी दरड दुर्घटना सुद्धा झाली होती. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अमोल दरेकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. अमोल, या मुसळधार पावसामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. किती गावांचा संपर्क तुटलेला आहे आणि प्रशासनाने नेमकं काय आवाहन केलंय?
नक्की जगदीश, या ठिकाणी आपण पाहतोय की जो मान्सून पाऊस सुरू होताना या ठिकाणी पाहतोय आणि गेल्या अनेक दिवसापासून विश्रांती घेतलेला हा पाऊस खऱ्या अर्थानं आज जोरदार बॅटिंग करत या परिसरामध्ये धो धो बरसलेला आहे. आणि डिंभे धरण असेल, त्याचप्रमाणे माळीण परिसर असेल, या ठिकाणी मुसळधार पावसानं हजेरी लावत या ठिकाणी माळीणकडे जाणारा जो रस्ता आहे तो या ठिकाणी खरं तर प्रामुख्यानं आपण पाहतोय की जो रस्त्याचं काम आहे ते अपूर्ण आहे आणि पर्यायी मार्ग जो आहे त्या रस्त्याचा पूल आहे तो वाहून गेलेला आहे. त्यामुळे माळीण परिसरातील एकूण 11 गावांचा संपर्क तुटल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक लोकांची अडचण तयार झालेली आहे आणि प्रशासनानं खबरदारी म्हणून माळीण परिसरातील नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे की आपण या पावसाच्या परिस्थितीमध्ये कुठल्याही पाणी प्रवाहातून प्रवास करू नये असं या ठिकाणी सांगण्यात आले.
ठीक आहे जी, खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे.
जगदीश.
धन्यवाद अमोल दिलेल्या माहितीबद्दल.